Lens Look world class brand या नव्या शोरूमचं फ्रँचायझी शोरूम, ब्रँडेड शोरूम भव्य उद्घाटन शुभारंभ सोहळ्याला उपस्थित असलेले लातूरचे लोकप्रिय खासदार आदरणीय डॉक्टर शिवाजी काळगेजी, अशोकराव गोविंदपूरकरजी, सुनील पडिलेजी, व्यासपीठावर उपस्थित असलेले सारे मान्यवर आणि व्यासपीठासमोर उपस्थित असलेले लातूरातील प्रतिष्ठित नागरिक, ज्यांनी आपल्याला या ठिकाणी एकत्रित केलं ते चंद्रकांत पाटील, विक्रम वजिरे, शिवकांत पाटील, सूर्यकांत पाटील, विलास आवडोबा, त्यांचे इतर सगळेच सहकारी मित्र, हितचिंतक, बंधू भगिनी, पत्रकार आणि माझ्या तरुण मित्रांनो, दिवाळी सुरू आहे आणि आज पाडवा आहे. माझ्या आणि व्यासपीठाच्या वतीनं आपल्या सगळ्यांना दिवाळीच्या आणि पाडव्याच्या लाख लाख शुभेच्छा सर्वप्रथम व्यक्त करतो. व्यंकटेश लेन्स लुक या शोरूमचं उद्घाटन झालं असं मी सर्वप्रथम जाहीर करतो. दिवाळी पाडव्यानिमित्त अनेक दालनं लातूरमध्ये सुरू होत आहेत. याच रस्त्यावर आपल्या शेजारी रिअल एस्टेट याचं एक दालन आम्ही आत्ताच त्याचा शुभारंभ करून आलो, श्रीराम कन्स्ट्रक्शन.
आणि ते मूळचे बाबळगावचे आहेत. त्यांनी लातूर शहरामध्ये कन्स्ट्रक्शन याचं दालन आज सुरू केलेलं आहे आणि आपल्याही नव्या दालनाचं शुभारंभ आज आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं या ठिकाणी संपन्न होतोय. खरं म्हणजे मला त्यांचं मनापासून कौतुक करावंसं वाटतं की एक नाही अनेक दालनं लातूरमध्ये लातूरकरांच्या सेवेमध्ये त्यांची सुरू आहेत. सुनील पडिले मला असं सांगत होते की याच रस्त्यावर 2-3 दालनं आपली आहेत आणि हे अतिशय अत्याधुनिक, म्हणजे एखाद्या मॉलमध्ये गेल्यानंतर ज्या दालनाची आपल्याला साधारणतः अपेक्षा असते तसंच दालन आज आपल्या या, त्याला रस्ता आपण म्हणतो पण आता शहर झालंय त्यामुळं आता याला हाय स्ट्रीट असं म्हणतात. म्हणजे जिथं रस्त्याच्या कडेला दुकानं असतात, सकाळी संध्याकाळी ग्राहक तिथे चालत खरेदी वगैरे करतो, तर त्याला ओपन एअर मॉल म्हणतात, ओपन एअर मॉल. आणि असे आपले असे प्रमुख रस्ते आहेत, मग राजीव गांधी चौक ते शिवाजी चौक, शिवाजी चौक ते अहिल्यादेवी होळकर चौक, गांधी चौक ते हनुमान चौक, गांधी चौक ते शिवाजी चौक, शाहू चौक ते विवेकानंद चौक, शाहू चौक ते माणिकराव सोनवणे चौक. तर अशी ही जी काही आपली रचना आहे लातूरची, इथं आपले रस्ते आहेत, रस्त्याच्या कडेला दुकानं आहेत आणि आता ती दुकानं अशी भव्य दिव्य शोरूम सारखी आता नावारूपाला येत आहे. आम्ही तीच चर्चा करत होतो की हे प्रगतीचं लक्षण आहे. हे साध्या दुकानापासून सुरू करून आता इथं ब्रँडेड शोरूम त्यांनी या ठिकाणी सुरू केलं आहे. याचाच अर्थ असा आहे की लातूरमध्ये व्यवसाय सुरू केल्यानंतर त्या व्यवसायामध्ये प्रगती झाली, भरभराट झाली आणि म्हणून त्याचा विस्तार या ठिकाणी झालेला आहे. याचा आम्हा सगळ्यांना आनंद आहे.
शेवटी ज्या व्यवस्था आहेत त्या व्यवस्था नीट मार्गाने चालल्या तर हे सगळं होऊ शकतं. आणि या व्यवस्था नीट नीट मार्गाने चालतील याची काळजी वाहण्याचं काम खासदाराचं आणि आमदाराचं. आणि म्हणून खासदार महोदय, आपलं काम ठीकठाक चाललेलं आहे असं मानायला हरकत नाही, कारण आपला जो मतदार आहे किंवा आपला जो नागरिक आहे, आपला जो लातूरकर आहे, तो दिवसेंदिवस प्रगती करतोय हे यातून आपल्याला लक्षात येतं. नाही तर आपल्याला पूर्वी उदाहरण एकच देता येत होतं, पडिलेचे मंगल कार्यालय अनेक आहेत, नाही का? आता किती झाले? नाही, किती झाले तुमचे मंगल कार्यालय पडिले परिवाराचे? 8. बघा, म्हणजे आदरणीय विलासराव देशमुख साहेबांच्या त्या उमेदीच्या काळामध्ये हे इथं त्यांनी धाडस केलं हो ना, हे मंगल कार्यालय सुरू करायचं आणि ते योगायोगानं तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने चांगलं चाललं आणि आज लातूरच्या अनेक भागामध्ये ते मंगल कार्यालय त्यांच्या कुटुंबियांनी सुरू केले आणि त्यांचं बघून लातूरातल्या आमच्या अनेक इतर मित्रांनी सुद्धा मंगल कार्यालय सुरू केले. आणि आज मला तात्या सांगतात गोविंद पुरकरजी की हा 100च्या वर आकडा गेलाय मंगल कार्यालय, 100च्या वर हो ना, एकाहून एक. त्यामुळं शहरामध्ये जेव्हा सगळं नीटनेटकं चालतं, कुठेही अडवणूक होत नाही, कुठेही अडचण होत नाही आणि आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचं जे छत्र आपल्या सगळ्यांच्या डोक्यावर आहे ते छत्र एवढं शक्तिशाली आहे की आजही लातूर हे आदरणीय विलासराव देशमुख साहेबांच्या नावाने ओळखलं जातं आणि इथं कोणाला त्रास द्यायचा, अडचण करायची तर चारदा विचार करावा लागतो की आपण इथे हे करू शकतो का. आणि मग खासदार असतील, आमदार असतील, आमचं कामच हे आहे की आपल्या लातूरामध्ये कायदा आणि सुव्यवस्था हे उत्तम राहिली पाहिजे. मी मगाशीच सांगत होतो की अलीकडं सहज विचारतात लोक, काय करतात खासदार, काय करतात आमदार, सहज.
पण मी सांगू इच्छितो की या लातूर शहरामध्ये तुमच्या घराच्या शेजारी एखादी घटना घडली तर ती शेजाऱ्याला नंतर कळते, पण अगोदर आम्हाला कळते आणि तिथंच त्याचा बंदोबस्त करण्याचं काम प्रशासनाच्या मदतीनं आम्ही करत असतो. ही अशी अनेक उदाहरणं आपल्या समोर आहेत. पण आता हा रस्ता आहे, इथं कधी कायदा आणि सुव्यवस्थेची भानगड झालेली नाही. कधी अचानकपणे तुम्हाला दुकानाचं शटर बंद करावं लागलं अशी परिस्थिती मला तर नाही आठवत. नाही तर असे देशात, राज्यात अनेक शहर आहेत की काहीच कळत नाही, लगेच शटर बंद करावं लागतं. का तर यार ह्यानं केलं म्हणून मी केलं, मी केलं म्हणून त्यानं केलं, का केलं काहीच कळत नाही. पण त्या शहरामध्ये जे वातावरण आहे किंबहुना त्या शहरामध्ये ज्या काही अनुचित बाबी घडत राहतात त्याला कोणीतरी खत पाणी घालत राहतं, ते इथं होत नाही याची दक्षता आम्ही बाळगत असतो. कारण तुम्ही आम्हाला जे निवडून दिलेलं आहे ते तुम्हाला शांतपणे झोप लागावी रात्री म्हणून आम्हाला निवडून दिलेलं आहे. तुमच्या व्यवसायाची भरभराट दिवसेंदिवस हो म्हणून निवडून दिलेला आहे. जो विश्वास तुम्ही आमच्यावर व्यक्त केलेला आहे त्या विश्वासाला कधीही तडा जाणार नाही. ही सातत्यानं भूमिका आम्ही बजावत असतो, हे मला मुद्दामून आपल्याला या ठिकाणी सांगायचं. नाही तर अनेक शहर आहेत त्याची उदाहरणं आता अलीकडे टीव्हीवर तुम्ही पाहताय. एखादा व्यवसाय सुरू करायचा म्हटलं तर तिथला जो काही स्थानिक पुढारी असतो त्याला भागीदारी दिल्याशिवाय व्यवसाय सुरू करता येत नाही असं आम्ही ऐकून आहोत. तुम्ही ऐकून आहात का मला माहिती नाही. आणि म्हणूनच शाखा सुद्धा जर काढायच्या असतील तर लातूरातच काढायच्या, इतरत्र काढल्या तर अडचण होते. आणि म्हणून हे जे लातूर आहे, लातूरपण आहे, हे लातूरपण आपण कधीही याला तडा जाणार नाही याची काळजी आपण नेहमी करत असतो. म्हणून आज खरं म्हणजे पत्रिका मी वाचली, अनेक लोकांना तुम्ही बोलवलं होतं, पण फक्त आपणच आलोय.
बरं, खासदार आहेत, त्यांनी तर आधीच चष्मा लावलेला आहे, त्याच्यामुळं तपासणी वगैरे काय, आणि मला वाटतं गॉगल वगैरे तर तुम्ही घालत नाही. मी कधी कधी घालतो, तर माझा गॉगल मी आणलेलाच आहे बरोबर, त्यामुळं तोही त्रास नाही. पण इतर पाहुण्यांची नावं पाहिल्यानंतर खरं म्हणजे ते सगळे तरुण आहेत. म्हणजे आता अमृत आमचा, मी म्हटलं आले आले फेरफटका लगावला की नाही हा, कारण हा खरा तुमचा ग्राहक आहे आणि हा खरा तुमचा ब्रँड अँबॅसेडर आहे. म्हणजे तुमचे चष्मे यांनी घातले तर ते लातूरच्या घराघरामध्ये जातील, कारण he is the reel star. Reel पाहिलेत की नाही? त्यामुळं ही जी काही नवी पिढी आहे, या नव्या, मी अमृतला म्हणालो की जर आत फेरफटका लगावला तर खूप चांगल्या ब्रँड्स, म्हणजे आता जगामध्ये जे ब्रँड्स उपलब्ध होतात ते सगळे इथं ब्रँड्स उपलब्ध झालेले आहेत. आणि खरं म्हणजे आता त्यांनी असं सांगितलंय की डोळ्याची तपासणी मोफत आहे. आता खासदाराला आनंद झाला का नाही मला माहिती नाही, पण मला आनंद झाला, डोळ्याची तपासणी मोफत आहे म्हणून. आणि खासदार, मला असं वाटतं आपली सोय झाली. तुम्ही ज्या दिवशी दिल्लीत आहात, तुमच्या रुग्णालयात समजा कोणी आलं तर त्याला सांगता येईल की इकडे जा म्हणून, इकडे मोफत तपासणी होते. आणि खरंच म्हणजे चष्मे विकणं हा एक वेगळा भाग आहे, पण खरंच एखाद्याला समजा कळत नाही की आपल्याला चष्मा लागलाय, म्हणजे कोणाला वाचायचा असतो, रीडिंग ग्लासेस ज्याला आपण म्हणतो, तर तो असतो, तो लक्षात येत नाही, आपण तपासतच नाही. आणि दूरचा चष्मा असतो, जवळचा चष्मा असतो, दूरचं दिसत नाही, जवळचं दिसत नाही, वगैरे वगैरे. पण आम्हाला मात्र सगळंच दिसावं लागतं, आम्हाला काही त्याच्यामध्ये पर्याय नाही आहे. म्हणजे वाचताही यावं लागतं, दूरचंही दिसावं लागतं, जवळचंही दिसावं लागतं. त्यामुळे ह्या ज्या काही व्यवस्था इथं झालेल्या आहेत त्याचा नागरिकांनी उपयोग केला पाहिजे. खरं म्हणजे आता स्क्रीन टाइम हा सुद्धा एक मोठा समाजामध्ये प्रश्न बनत चाललेला आहे. मोबाईलवर आपण किती तास म्हणजे ते स्क्रीन पाहतो, तर आपल्याला कल्पना आहे का मला माहिती नाही, पण साधारणतः ते एक आव्हानच आता उभं राहत आहे. ॲव्हरेज स्क्रीन टाइम 7-8 तासाचा आहे. ॲव्हरेज 24 तासातले 6 ते 8 तास माणूस हा मोबाईल समोर असतो आणि म्हणून त्याला तो ब्लू स्क्रीन ग्लास तुमच्याकडे असेलच, ब्लू स्क्रीन ग्लास असतो ना स्क्रीनवर काही काम करताना घालायचा, तर ते सुद्धा लॅपटॉप असेल, आयपॅड असेल, टॅबलेट असेल, मोबाईल स्क्रीन असेल, तर त्याच्यावर देखील आता ही व्यवस्था इथं आहे की ब्लू स्क्रीन ग्लास म्हणजे ते ग्लास घातल्यानंतर जर मोबाईल पाहिला, कम्प्युटर पाहिला किंवा आयपॅड, टॅबलेट पाहिलं तर कमी हानी होते. म्हणजे हानी होत नाही असं नाही, कमी. तर हे सगळे या दालनामध्ये या व्यवस्था, या सुविधा या ठिकाणी उपलब्ध आहेत. त्याचा लाभ लातूरकरांनी घ्यावा असं मला स्वतःला वाटतं. आणि काही फार तुम्हाला ग्राहकाची कधी अडचण आलीच तर आम्हाला संपर्क करा. मोफत शिबिरं आम्ही इथं आयोजित करू आणि तपासणी मोफत आहे, त्यामुळं मोफत तपासणी याचे शिबिरं आम्हाला इथं आयोजित करता येतील, जेणेकरून शेवटी कसं आहे, एकदा ग्राहक ते डोळे तपासून गेला की मग तो चष्मा घेतोच आणि एकदा चष्मा घेतला की किती काळ तुमचा चष्मा टिकतो मला माहिती नाही, पण चष्मा म्हणजे बदलायचा आहे, दुरुस्त करायचा आहे, काच बदलायचा आहे वगैरे वगैरे सगळं चालत राहतं. त्यामुळं आज मी या सगळ्याच आमच्या मित्रांचं मनापासून कौतुक करतो की लातूरमध्ये त्यांनी एक नवी सुविधा अगदी अत्याधुनिक आणि लातूरला साजेशी अशी या ठिकाणी सुरू केली आहे. त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो, त्यांचे आभार व्यक्त करतो आणि त्यांना यश चिंततो, कारण आज ही एक शाखा या ठिकाणी त्यांनी सुरू केली आहे आणि जिल्ह्याच्या तालुक्याच्या ठिकाणी उदगीरमध्ये, निलंग्यामध्ये, अहमदपूरमध्ये, औशामध्ये ह्या तुमच्या शाखा तिथं व्हाव्यात अशा देखील शुभकामना या निमित्तानं मी देऊ इच्छितो. कारण वाव आहे, तुम्ही चांगली सेवा दिली तर ग्राहक आहे, ग्राहक असेल तर व्यवसाय आहे, म्हणून तुमच्याही व्यवसायाचा विस्तार हा व्हावा अशा सदिच्छा या निमित्तानं मी पुन्हा एकदा आपल्याला देऊ इच्छितो. यापेक्षा अधिक भाष्य करायची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. सणासुदीचे अनेकांना आज व्यस्त कार्यक्रम असावेत, त्यामुळं त्यामध्ये आणि आपल्यामध्ये अधिक वेळ न घेता मी आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा दीपावलीच्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि पाडव्याच्या शुभेच्छा व्यक्त करतो. व्यंकटेश लेन्स लुक ब्रँडेड शोरूम याचं उद्घाटन झालं असं पुनश्च एकदा जाहीर करून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.